चल.
मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक दोन तीन चार.
अ, यंदाही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताय. यावर्षी मूर्ती थो मूर्ती थोडीशी वेगळी दिसते. काय यंदाच्या मूर्तीचं वेगळं पण?
हो. अ, यंदा आम्ही हत्तीच्या सोंडेतून गणपती बाप्पाचं रूप प्रकट होत आहे अशी मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे हत्तीचं असं तोंड आपल्याला दिसतंय आणि सोंडेतून बाप्पा येतोय असा असं मी एक चित्र पाहिलं होतं मी आणि माझ्या भावानी आणि अतुल, आणि मी असं ठरवलं की हे चित्र खूप सुंदर दिसतंय, तर ती मूर्ती कशी दिसेल अ, जरा करून बघूयात प्रयत्न. आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आशीर्वादाने बाप्पा आमच्याकडनं करून घेतात. ही अशी मूर्ती आहे, इको फ्रेंडली आहे, वॉटर सोल्युबल कलर्स आहेत आणि हत्ती आहे म्हणून आम्ही असा विचार केला की निसर्ग किंवा जंगल स्वरूप डेकोरेशन करावं. त्यामुळे ही खरी पानं फुलं आणि मागे इको फ्रेंडली बॅकड्रॉप देखील आहे, कापडी, ज्याच्यावरती अ, निसर्गातून आणि पानातून बाप्पा साकारला आहे. आणि ती जी कॅलिग्राफी आहे त्याच्यावरती अ, आरती देखील म्हटलेली आहे, अ, गणपतये नमः. अ, आणि अ, इंडियन कॅन्सर सोसायटीच्या महिलांनी अ, शिवणकाम करून ती बनवली आहे. त्यामुळे कुठेतरी एका सामाजिक उपक्रमाला आणि त्यात अ, अ, नैसर्गिक आणि आणि पर्यावरणपूरक अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून ही मूर्ती आणि हे डेकोरेशन.